जर आपला बाप गरीब असेल तर मुलांनी त्यांना समजून घेतलं पाहिजे, कारण की एक हृदय पिळवटून टाकणारी घटना घडलेली आहे. नक्की काय घडलंय ते सविस्तर पाहूयात. त्या अगोदर तुम्ही V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. नांदेड जिल्ह्यातील बिलोली तालुक्यात मिनके येथे ही मन हेलावून टाकणारी घटना घडलेली आहे. 43 वर्षांचे अल्पभूधारक शेतकरी राजेंद्र पैलवार यांच्या शेतावर 4 लाख रुपयांचे कर्ज होतं. कर्ज आणि सततची नापिकी यामुळे कुटुंबाचा उदरनिर्वाह करणं त्यांना कठीण जात होतं. आता राजेंद्र यांचा 16 वर्षाचा मुलगा ओंकार हा उदगीर येथे शिक्षणाला होता. मकर संक्रांतीनिमित्त तो गावाला आला होता. गावाला आल्यानंतर ओंकारने वडिलांकडे नवीन कपडे, शैक्षणिक साहित्य आणि नवीन मोबाईलसाठी पैसे मागितले. पण पैसे नाहीत, थोडे दिवस थांब, नंतर देतो असं वडिलांनी सांगितलं. त्यामुळे नाराज झालेल्या ओंकारने शेतात जाऊन आपली जीवनयात्रा संपवली. मुलगा घरी न आल्याने वडिलांनी शोधाशोध केली तेव्हा शेतातील लिंबाच्या झाडाला ओंकार आपली जीवनयात्रा संपवलेल्या अवस्थेत दिसला. हे पाहून हतबल झालेल्या वडिलांनी मुलानं ज्या दोरखंडाने आपली जीवनयात्रा संपवली होती त्याच्या शेजारी त्याच झाडाला आपली जीवनयात्रा संपवलेली आहे. खरंच कुठेतरी मुलांनी सुद्धा आपल्या बापाला समजून घेतलं पाहिजे. हृदय पिळवटून टाकणारी अशी ही घटना घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.